मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना असून तो लवकरच सुरू होतो. ह्या महिन्यामध्ये बघा सगळ्यात पहिले खंडोबाचं नवरात्र असतं, चंपाषष्ठी, मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत बऱ्याचशा महिला यासोबत पुरुष मंडळीसुद्धा करत असतात. पण सगळ्यांनाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य होत नसतं. जे गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत आपण करतो, मग अशात आपण काय करतो की हा मार्गशीर्ष महिना संपूर्ण अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. यासोबतच काही चुका आपल्या हातून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अजून आता बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की महा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार असतात तेव्हा केस धुतले तर चालतात का, फरशी पुसावी का, कुठले नियम पाळायचे, गोष्ट कुठल्या गोष्टींच्या नियमांचं पालन केलं पाहिजे, कुठल्या चुका टाळायच्यात, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काही कारणांमुळे सगळ्यांनाच सेवा करणं जमतच असं नाही. कोणा कोणाचं बाळ लहान आहे तर काही पुरुष मंडळीसुद्धा असतात की ज्यांना हे व्रत करायची इच्छा असते पण ते नाही करू शकत. मग आपण काय करू शकतो? या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये वास करत असते. म्हणजे माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो. काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या अवतीभोवती असते. अशातच आपण एकतर व्रत करत नाहीये, उपवास करत नाहीये, मग काही चुका होतात का आपल्या हातून किंवा मग त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो का, मग ते आपण आता पाहणार आहोत. तर आपल्याला मार्गशीर्ष महिना सुरू होतोय तर सर्वांनाच म्हणजे पुरुष असो स्त्री असो सगळ्यांनीच हे नियम आहेत सगळ्यांसाठीच. आणि जेणेकरून लक्ष्मी माता ही तुमच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते आहे, तर तिला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. उगाचच काही चुका करून तिला नाराज करायचं नाही, कारण या चुकांचे दरवेळेस परिणाम आपल्याला भोगावे लागतात. दरवर्षी खूप महिला म्हणजे दहापैकी जवळजवळ सात आठ महिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असतात. मी त्यांचा बऱ्याच लोकांना तुमच्यासोबत हा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. पूजा मांडणीचा व्हिडिओ देखील लवकरच तुमच्यासोबत शेअर होईल. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करा किंवा नका करू, हे काही नियम आहेत. संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचे आहेत. आपल्या संसारामध्ये घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळण्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत शुभ गोष्टी करून पाळायचा आहे. आणि हे व्रत केलं तर अतिउत्तम, पण व्रत नाही करत तर ह्या काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी किंवा जमल्यास रोज तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवतांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे सूर्याला अर्घ दिल्यामुळे सकारात्मकतेचं सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात होते. म्हणून तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल किंवा किंचित चिमूटशी हळद तुम्ही टाका किंवा पंचगव्य किंवा आपल्याकडे जर गोमूत्र असेल तर ते देखील आपण गोमूत्र पंचगव्य नसेल तर ते टाकू शकतो. पंचगव्य जर असलंच पाहिजे असं नाही. जर पंचगव्य तुम्हाला हवं असेल तर आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आपल्याला ते मिळतं. उठण्यासारखं लावलं जातं, जे आपण दिवाळीच्या सेवेमध्ये पाहिलं, कारण त्यामुळे शरीराचे शुद्धीकरण होतं. जर तुम्ही हे व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल. आणि नाही जर जमलं आपलं तरी मन शुद्ध शरीर शुद्ध असलं आपल्याला त्या दिवसाचा फायदा होतो. ठीक आहे. तर त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातले सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही फक्त गंगाजल टाका, गोमूत्र टाका, चिमूटभर हळद टाका किंवा पंचगव्य टाका, जे तुम्हाला अवेलेबल होईल ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून शुद्धीकरण करायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याचशा लोकांकडून हा नियम मोडला जातो की मांसाहार. कृपा करून जसं आपण श्रावण महिना पाळत असतो बघा, चातुर्मास आपण पाळत असतो तसं त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. बघा, पाहायला गेलं तर तीसच दिवसांचा प्रश्न असतो. मांसाहार अजिबात करू नका. ज्या महिला व्रत करणार आहेत त्यांनी तर मांसाहार करायचंच नाही, पण फक्त गुरुवारी खायचं नाही असं नाही. मार्गशीर्ष महिना तुम्हाला मांसाहार करायचा नाही. खूप लोकांच्या कमेंट येतात की मी सर्व पाळते, पाळलं जातं, पण घरामध्ये बाकीचे लोक जे आहेत, जॉईंट फॅमिली आहे, मग त्यांच्याकडून ते पाळलं जात नाही. मान्य आहे, पण त्यांना सांगून बघा, विनंती करा, हे व्रत मी करते आहे, लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर होईल, कृपा करून एवढं महिनाभर म्हणजे तीस दिवस तरी हा नियम पाळा. सगळे ऐकतीलच असं नाही, पण कृपा करून विनंती तरी विनंती तरी करा. घरामध्ये सगळेजण ऐकत नसतात, पण समजा ऐकलंच तर ठीकच आहे. मांसाहाराचा हा नियम जे व्रत करणार आहे त्यांनी तर पाळायचाच आहे, पण जे घरातले बाकीचे आहेत त्यांनी देखील हा नियम पाळायचा आहे. जे गुरुवार करणार आहेत त्यांनी तर व्रत व्रत करायचंच आहे आणि त्यानंतर घरातल्यांनी सुद्धा हा नियम पाळला तर खूपच चांगला आहे. बाकी नाही ऐकलं तर ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची मर्जी. भांडण तंटे करून कुठलाही कुठलंही व्रत होत नाही. ऐकलं ठीक आहे, नाही ऐकलं तरीही ठीक आहे. बाकीचं सगळ्यांनी समजून घ्या की घरातली स्त्री किंवा घरातली जी व्यक्ती आहे लक्ष्मी प्राप्तीची सेवा करते, हे सर्वांसाठीच करते आहे. त्यामुळे थोडंफार तिचं ऐकण्याचा देखील प्रयत्न करा. जमेल तेवढी जास्तीत जास्त माता लक्ष्मी भगवान विष्णूची सेवा आपल्याला घरामध्ये करायची आहेत. सतत आपण यूट्यूबवर स्तोत्र मंत्र काही ना काही लावा, त्यामुळे स्तोत्र मंत्राचा सुद्धा घरामध्ये विचित्र वागणारे लोक असतात ना, त्यांच्या मनावर चांगला परिणाम व्हायला चालू होतो. हे शुभ दिवस आहेत. इतर वेळेस तुम्ही हे स्तोत्र मंत्र लावता ती गोष्ट वेगळी, पण हा मार्गशीर्ष महिना आहे, भगवान विष्णूचं सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मीचं बघा श्रीसुक्तम, हे जे आहे ना, हे सगळं सतत आपण महालक्ष्मी अष्टकम यूट्यूबवर लावा आणि सतत कमी आवाजामध्ये, मंद आवाजामध्ये, मंद स्वरामध्ये घरामध्ये चालू राहू द्या, त्याचा खूप चांगला परिणाम होतो. यानंतर घर स्वच्छ ठेवा. रोज तुम्हाला घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ असलाच पाहिजे, कारण माता लक्ष्मी हे नेहमी मुख्य दरवाजातूनच येत असते. गॅलरी असू द्या, अधूनमधून खिडक्या वगैरे साफ नाही आहेत त्या साफ करून घ्या. मुख्य दरवाजातून येणारा व्यक्ती पण असतो ना बघा, पाहुणे असू द्या, तो काही गॅलरीतून खिडकीतून येतो का, तर तो मुख्य दरवाजातूनच. त्यामुळे मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो. तिथून दुःख संकट सुख जे काही सगळं असतं ना ते येत असतं. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ असायला असावा. त्याच्यावर तुम्ही हळदी कुंकूचं छान स्वस्तिक काढायचं आहे, मध्ये चार थेंब द्यायचे, बाजूला दोन रेषा काढायच्या. जे आपण पावलं लावतो उंबरठ्यावर त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे. दिवा अगरबत्तीने रोजच्या रोज ते ओवाळायचं आहे. मुख्य दरवाजाला कमीत कमी गुरुवारी तरी आंब्याच्या डहाळ्याचं म्हणजे किंवा झेंडूच्या फुलाचं जमल्यास तोरण लावा. लावलं तर अतिउत्तम, पण जर गुरुवारी तर हे तोरण लावायला जमत नाही आहे तर तुम्ही आंब्याचे पाच पानं डहाळे तरी तिथे दाराला खोचून ठेवा. तुम्हाला तोरण करणं शक्य होत नाही. उंबरठ्यावर झेंडूची फुलं ठेवा. एवढं केलं तरी संपूर्ण महिनाभर केलं तरी चालेल, आणि नाही जमत तर महिनाभर तरी गुरुवारी तरी करा. त्यानंतर देवाची पूजासुद्धा आपल्याला स्वच्छ आंघोळ घालायची रोज, आणि त्यानंतर कमीत कमी गुरुवारी तरी तुम्हाला संपूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेवत राहील असा दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा चालेल, पण संपूर्ण दिवसभर, कारण गुरुवारचा आहे, त्यातल्या त्यात गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला अतिशय शुभ दिवस असतो, हे लक्षात ठेवा. यानंतर बघा, दर गुरुवारी तुम्हाला श्रीयंत्रावर असेल कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर नक्कीच करा, नाहीतर मग दिवाळीमध्ये आपण श्रीयंत्राची स्थापना केली नाही, कधी करू शकतो असं बऱ्याच महिलांना वाटत होतं. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. श्रीयंत्र हे आपण जवळच्या आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रातून मागवू शकता. श्रीयंत्राची सेवा सगळ्यात प्रभावी सेवा मानली गेलेली आहे. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे, तिला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी तिचं आसन आपण ठेवलं तर ती सोडून जाणार नाही आपलं घर. मग अजून एक दिवस आपल्याला कुंकुमार्चन करायचं श्रीयंत्रावर. बघा, दर गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन करा किंवा कुंकू टाकायचं, श्रीसुक्ताचा पाठ घ्यायचा, किंवा साधं सरळ तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा कुलदेवीचं नाव घ्या, माता लक्ष्मीचं ओम नमो महालक्ष्मी नमः इतकं जरी म्हणून कुंकू टाकलं एकशे आठ वेळेस तरीही ते कुंकुमार्चन झालं समजायचं. तेच कुंकू तुम्हाला कपाळी लावायचं आहे आणि घरातलं वातावरण अतिशय आनंदी ठेवा. बघा, घरातल्या स्त्रीला, घरातल्या मुलींना जेव्हा काही वाईट अपशब्द बोलले जातात त्या घराची कधीही प्रगती होत नाही. तो माणूस कितीही किती का घरचा करता कम करता कमवता असू द्यात, घरातल्या स्त्रियांची इज्जत हे ठेवलीच पाहिजे. त्यांना अपशब्द बोलू नका. घरातली स्त्री ही लक्ष्मी आहे, ती नाराज असते तर मग ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील नाराज राहणार आहे. प तर बघा, आपल्या घरात खरंच क खराच घराचं कधी कल्याण होतं ना तर आपल्या घरातल्या महिलांनी आणि घरातल्या मुलींनी आनंदी राहिलं पाहिजे, तेव्हा आपल्या घराचं कल्याण होतं. बाकी महिलांनी ही गोष्ट समजून घ्या, एका हाताने टाळी वाजत नाही, त्यांनी सुद्धा समजुतीने सगळ्या गोष्टी सांभाळून घ्या, समजून घ्या.
तेव्हाच घरामध्ये भांडणे कटकटी होणार नाहीत. एकमेकांची काळजी घ्या. कटकटी, भांडणं, वादावाद ह्या गोष्टी टाळल्याच पाहिजे. त्यासोबत खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान करू नका. या गोष्टी आपल्याला, आपण ज्या कोणाला फसवतो, कोणाला काहीतरी करतो वाईट चुकीचं, तर ते आपल्याला याच जन्मी भोगावं लागतं. पुढच्या जन्माची पण वाट पाहायची गरज नाही आहे. म्हणून बघा, कधी ना कधी कोणाची फसवणूक कधीच करू नका. आपल्याकडे जे काय आहे त्याच्यामध्ये आनंदी राहा, आपल्या कष्टानं ते वाढवा, दुसऱ्याला फसवून वाढवू नका, त्याचा काही उपयोग होत नाही. बघा, अशा शुभ महिन्यांमध्ये शुभ दिवशी जर हे केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याची अद्दल घडते. अशा पवित्र महिन्यामध्ये काही कोणाकडे उसने पैसे मागू नका किंवा कोणाला देऊ नका. बघा, आपण म्हणतो की कोणाला हॉस्पिटलची काही गरज पडली वगैरे, तर आपल्याकडे समजा आपल्या घरी कामाला कोणी मावशी येतात, त्यांच्या घरामध्ये कोणी आजारी आहे, लहान मुलं वगैरे, त्यांच्याकडे काही पैसे नाही आहेत, त्यांना तुम्ही मदत केली तर ती गोष्ट वेगळी. पण बघा, काहीतरी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, नेहमीच आपल्याला आपल्याकडे पैशाची देवाणघेवाण चालते, ते घ्यायचे आणि मध्येच मग द्यायचे नाहीत, अशा त्यांच्या त्या लोकांना तर अजिबात देऊ नका. आपल्या पदरामध्ये जे आहे ना त्यामध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करा. उगाचच काहीतरी वस्तू घ्यायची म्हणून त्याच्याकडून उसने घे, ह्याच्याकडून उसने घे आणि नंतर उधारी करणं किंवा व्याज वाढवणं, कर्ज करणं ह्या गोष्टी टाळा. मार्गशीर्ष महिना लक्ष्मीसाठी अतिशय महत्त्वाचा महिना आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी देखील कशी टिकवता येईल, कमीत कमी खर्च करून तिला आपल्या घरामध्ये टिकवली पाहिजे, हा खूप महत्त्वाचा नियम आहे. खूप कमवायला जाण्यापेक्षा जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहणं आणि ते टिकवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हा फक्त ही फक्त जबाबदारी घरातल्या स्त्रीची नाही तर घरातल्या सर्वांची आहे. त्यानंतर आपल्याला रोजच्या रोज जमत असेल तर गाईला गोग्रास द्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि दर गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी तरी किमान एक सवाष्णी कुमारिका यांना बोलवून दूध, काहीतरी फळ, कमीत कमी त्यांच्या हातामध्ये खडी साखर तरी द्यायचं आहे. हळदी कुंकू लावायचं, छान एखादं फळ द्यायचं किंवा तुम्हाला एखादी कुमारिका किंवा सवाष्ण जेवायला बोलवायला न जम जमत असेल तर नक्कीच त्यांना आपण एखाद्या गुरुवारी तरी जेवायला बोलवायचं, म्हणजे सवाष्ण जीव घालायचा आहे आपण. आणि बाकीचं उपवास, उपवासाला तुम्हाला सहज शक्य होत असेल तर तुम्ही फक्त फल आहार घ्या आणि तुम्हाला शक्य नाहीच झालं तर मग फक्त गोड खावा, ज्यामध्ये राजगिऱ्याचा लाडू असू द्या, राजगिऱ्याचा शिरा असू द्या, छान तुपामध्ये भाजून तो शिरा करता येतो, तो लाडू मिळतो किंवा खजूर असते किंवा ड्रायफ्रूटचे लाडू असतात, ह्यातला आपण काही खाऊ शकतो. दोन टाईम तिखट खाऊ नका, कमीत कमी चार गुरुवार तरी. आणि जर कुणाची लहान मुलं असतील, कोणी आजारी असेल ना, तर मग त्यांनी खाल्लं तरी काही हरकत नाही, पण आपल्या आपण ज्यांना म्हणजे ज्यांची तब्येत चांगली आहे किंवा ज्यांना सहज शक्य होतं तर त्यांनी ह्या पद्धतीचा उपवास करा. आणि चारच गुरुवार आहेत तर चार गुरुवार झाल्यावर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यानंतर पौष महिना सुरू होतो, तर पौष महिन्यामध्ये गुरुवार असतील तर मग तुम्हाला तुमचे कायम जर हे वर्षभराचे गुरुवार असतील तर तुम्ही ते एक वर्षाचे देखील करू शकता. तसे सुद्धा व्रत आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालू होतं आणि पुढच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपतं. तुम्हाला कसं जमतं त्या पद्धतीनं करा. हा महिना तरी कमीत कमी हे सगळे नियम पाळा. चारही गुरुवार अतिशय मनापासून हे व्रत करा. माता लक्ष्मीची ही सेवा आहे आणि भरभरून लक्ष्मी प्राप्त व्हावी सर्वांना, सगळ्यांच्या घरी भरभरून लक्ष्मी सुख शांती समृद्धी नांदावी एवढीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या चॅनलवर येत आहेत, पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.